अहमदनगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण दारूबंदी व्हावी यासाठी दारूमुक्ती अभियान समितीच्या वतीनं जिल्हाभरात ठिकठिकाणी विविध उपक्रमांचं आयोजन केलं जाते. समितीच्या वतीनं शेवगाव शहरातील शिवाजी चौकात सोमवारी पार पडलेल्या प्रबोधन मेळावा आणि समितीच्या वतीनं दारूमुक्तीच्या मागणीसाठी तालुक्यातील नागरिकांच्या स्वाक्षरी मोहिमेचा शुभारंभ कार्यक्रम जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गवंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. जिल्हा परिषद सदस्य योगिता राजळे यांच्या स्वाक्षरीने तालुक्यातील मोहिमेचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. आपल्या प्रमुख मार्गदर्शनपर भाषणात त्या पुढे म्हणाल्या की समाजात चंगळवाद फोफावत असल्यानं तरुण पिढी व्यसनाधीन बनत चालली आहे. पूर्वी दारू पिणाऱ्यांचे सरासरी 27 वर्ष असलेलं वय सध्या 17 वर्षांपर्यंत खाली आलंय. दारूमुळे अनेक घर संसार उद्ध्वस्त होत असून दारूची सर्वात जास्त झळ ही महिला आणि घरातील मुलांना बसत असल्यानं दारू पिणाऱ्यांच्या पूर्ण घरातील स्वास्थ्य हरवत चाललंय. त्यामुळे समाजात चिरकाल टिकणाऱ्या आनंदास मूर्त स्वरूप येण्यासाठी दारूमुक्तीची चळवळ अधिक व्यापक होण्यासाठी समाजाचं सहकार्य आवश्यक असल्याचं त्या म्हणाल्या. लोकांच्या इच्छेवर सरकार चालतं, त्यामुळे दारूबंदीची लोकांची इच्छा असल्याची भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी सह्याच्या माध्यमातून नागरिकांनी जास्तीत जास्त सह्या संकलित करण्याची सूचना त्यांनी यावेळी केली.
तरुणांचे मी विशेष आभार मानते. ज्या ठिकाणी आपण बघतो की तरुण व्यसनाकडे जातो आणि हे दोन तरुण व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी प्रयत्न करतात. खरं तर प्रत्येकाला असं वाटतं हे झालं पाहिजे, पण पुढाकार कोणी घेत नाही, वेळ कोणी देत नाही. पण आज आम्हाला सर्व राजकीयांना इथं बोलवलं हे विशेष. इतर कोणत्याही राजकीय कार्यक्रमाला जाताना आम्हाला नक्कीच आनंद होतो, पण आजच्या या व्यासपीठावर उपस्थित राहून आम्हाला या अतिशय स्तुत्य कार्यक्रमात सहभाग नोंदवता आला, आमचा विचार मांडण्याची संधी या तरुणांनी उपलब्ध करून दिली. खरं तर बऱ्याचदा राजकारण्यांकडे असं बघितलं जातं की खरं व्यसनाची सुरुवात इथून होते, पण मी सर्व माता भगिनींना आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना हे आवर्जून सांगू इच्छिते की जेव्हा आपल्याकडे चांगल्या गोष्टी येतात त्याकडे आपण नक्कीच दुर्लक्ष करतो, मग त्यांना काही काम नाही, उगाचच येतात. पण आपण देणारे लाख देतो, पण घेणाऱ्याने का घ्यावं हाही प्रश्न आहे. प्रत्येक वेळेला आपण सरकारला दोष देतो की सरकार आपल्याकडून हप्ते घेतो, बरोबर आहे मावशी तुमचं, ते नक्कीच घेतात, पण आपणही आपल्या ज्या आधीच्या पिढ्या बर्बाद झाल्या याचा तर आपण विचार करायचाच आहे. पण आपल्या तरुण मुलांना अगदी 5वी ते 10वी हे वय त्यांना व्यसनापासून कसं लांब राहायचं ह्या वयात जर त्यांच्यावर हे संस्कार झाले तर ते किती वाईट आहे हे त्यांना आत्ता पटलं तर भविष्यात ते कधीच कोणाच्याही सांगण्यावरून ह्या सर्व व्यसनांना बळी पडणार नाही. त्यामुळे सुरुवात नेहमी पायापासून केली पाहिजे तर चांगली इमारत उभी राहते. त्यामुळे या प्रसंगी सर्वांना मी हे सांगू इच्छिते की इथे येऊन आम्ही सर्वजण पाठिंबा तर देतोच आणि जेव्हा जेव्हा
शेवगाव तालुक्याचे कार्याध्यक्ष नितीन दहिवाळकर यांनी तालुक्यातील 94 पैकी 92 ग्रामपंचायतीचे दारूबंदीचे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे यापूर्वीच सादर करण्यात आलेत. पोलीस यंत्रणेकडून समितीस चांगलं सहकार्य मिळत असून गेल्या आठवड्यात तालुक्यातील शहरटाकळी येथून बनावट दारूसाठा जप्त करण्यात आला असून भायगाव येथेही दारूची वाहतूक करताना आरोपींना ताब्यात घेण्यात आलं.
अण्णा हजारे साहेबांनी ही गोष्ट पाहिली विचार केला, या दारूचा नाश करायचा आहे, दारूच्या दुकाना बंद करायच्या. त्यामुळे अण्णा हजारे साहेबांनी आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांना आपल्या नगर जिल्ह्यातून 5 लाख सह्या देण्याचं डोक्यात घेऊन 5 लाख सह्या देऊन नगर जिल्हा पूर्णपणे दारूबंदी करण्याचा मोहीम हातात घेतली आणि यासाठी सर्व तरुण वर्गांना एकत्रित करण्याचं काम केलं. या दारूमुळे आपण पाहतो, या दारूचा जो त्रास होतो तो सर्व आपल्या महिला भगिनींना त्रास सोसावा लागतो. इलेक्शन आले, राजकारण चालू झालं, गावातल्या ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या असतील, महानगरपालिका असतील, आमदारकी असेल, खासदारकी असेल, या सर्व निवडणुकांमध्ये सगळ्यात जास्त बजेट जे खर्च होत असेल त्या उमेदवाराचं ते दारूवरती होतंय. दारूवरती बजेट खर्च होऊन या दारूचा त्रास सर्व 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 त्रास काही असेल तो सर्व आपल्या माता भगिनींना सहन करावा लागतो. त्यामुळे आम्हाला या चळवळीमध्ये जास्तीत जास्त महिलांनी संपर्क करून पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांनी ते सांगितलं, वेळ पडली तर आम्ही तुमच्या संग पूर्णपणे रस्त्यावर उतरून या आंदोलनामध्ये सहभाग घेण्यास तयार आहोत. ही आनंदाची गोष्ट आहे. घरातील लक्ष्मी सुद्धा पूर्णपणे रस्त्यावर येऊन आंदोलन सहभाग घेण्यास तयार झालेली आहे.
इथे जर तुम्हाला सगळ्यांना विचारलं की दारू चांगली किंवा वाईट, तर मला असं वाटतं अगदी रोज दारू पिणारा सुद्धा म्हणणार नाही की दारू चांगली. दारूचे जे दुष्परिणाम आहेत हे तुम्हाला मला सगळ्यांना माहीत आहे. दारूमुळे होणारे आजार हा फक्त त्या व्यक्तीचा एकट्याचा प्रश्न नसून त्या व्यक्ती, कुटुंब आणि समाजाचा तो प्रश्न आहे. दारूमुळे साधारणतः 200 प्रकारचे आजार होतात आणि एक दारुड्या व्यक्तीमुळे त्याच्या आजूबाजूचे साधारणतः 150 लोक ग्रस्त होतात. आणि मग अशा ह्या दारूचे दुष्परिणाम, आणि मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची कार्यकर्ती आहे. आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या अंतर्गत दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये चला व्यसनाला बदनाम करूया अशी मोहीम राबवत होतो. ह्या मोहिमे डिसेंबरमध्येच राबवण्याचं कारण असं की 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला जो दारूचा महापूर ओसंडायचा आणि त्याचे जे दुष्परिणाम समोर येत होते, होणारे अपघात आणि तरुण पिढी व्यसनाकडे वळत असलेल्या तरुण पिढीचा तिथे व्यसनाकडे आकृष्ट होण्याचा तो उगम असायचा. आणि हे सगळं पाहून अतिशय वाईट वाटायचं, खेद वाटायचा. आणि यातूनच मग विचार करता करता आमचे दारूबंदीच्या आंदोलनातले आत्ताचे सहकारी
यावेळी समितीच्या तालुकाध्यक्षा डॉक्टर मनीषा लड्डा, ज्येष्ठ नेते दिलीपराव लांडे, भाजपचे तालुकाध्यक्ष तुषार वैद्य, अरुण मुंडे, सुनील रासने, दिनेश लव्हाट, जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा, दहीगावनी येथील महिला कार्यकर्त्या कुसुम खरात, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवशंकर राजळे, नितीन काकडे यांची भाषणं झाली. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष अमोल घोलप, डॉक्टर धीरज लांडे, नितीन मालाणी, उमेश भालसिंग, जलाल शेख, संदीप मोटकर, बाबासाहेब गाडे, आदिनाथ केदार, डॉक्टर दिनेश राठी, जगदीश धूत, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चंद्रकांत परदेशी यांची प्रमुख उपस्थिती होती. अशोक ढाकणे यांनी आभार मानले, तर जिल्हा समितीचे सदस्य उमेश घेवरीकर यांनी सूत्रसंचालन केले. News reporter Sandip Dehadray, S9 media, Shevgaon.